नमस्कार. काव्या ही जीवाला म्हणते, जीवा, नंदिनी देशमुखचा नवरा जीवा देशमुख आजकाल खूप बायको बायको करायला लागला आहे. तू आता तुझं आणि ताईचं नातं जरी ॲक्सेप्ट केलं असलंस ना, तरी मी आपलं नातं उद्या तुझा बड्डे आहे, बड्डेला सगळ्यांना सांगणार आहे. लक्षात ठेव जीवा, तू माझा आहेस आणि माझाच राहणार आहेस. आता जीवाला मोठा धक्काच बसतो. तेव्हा उद्या मी तुम्हाला दोघांना असं सरप्राईज देणार आहे ना, ते बघून तुम्ही एकदम शॉक होणार आहात. आता जीवा हादरतो, नक्की ही काय करणार आहे उद्या, हिच्या मनात काय आहे, असा विचार आता जीवा करत असतो. आता तेवढ्यात नंदिनी इथे काव्याशी बोलायला येते. काव्याला म्हणते, काव्या अगं तू जीवाला सांगितलं नाहीस ना आपल्या सरप्राईजबद्दल? तेव्हा काव्या म्हणते, नाही ताई, उद्या तर तुला आणि जीवाला दोघांनाही मोठं सरप्राईज मिळणार आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी सर्वजण उठतात. जीवाचा बड्डे असतो. नंदिनी त्याला विश करते आणि किचनमध्ये त्याच्या आवडीचे सगळे पदार्थ बनवायला आलेली असते. आता सर्वजण नंतर जेवायला बसतात आणि नंदिनीच्या जेवणाचं कौतुक करतात. जीवालासुद्धा जेवण भरपूर आवडतं. आता संध्याकाळी सर्वजण बड्डेची तयारी करत असतात. आता पार्थ जाऊन जीवासाठी मोठा केक घेऊन येतो. केक कापतात, सर्वजण खूप खुश असतात. नंदिनी जीवाला केक भरवते. काव्याचा जळफळाट होत असतो. आता काव्या म्हणते, आता बड्डे झाला, आता मला सगळ्यांना एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आता जीवा घाबरतो. तेव्हा पार्थ म्हणतो, काय सांगायचं आहे? तेव्हा काव्या म्हणते, ऐका तर पार्थ देशमुख ऐका. आणि आता काव्या सगळ्यांना सांगते की माझं आणि पार्थचं नातं मी का पुढे नेत नाही आहे, माझं आणि पार्थचं लग्न मला का मान्य नाही आहे, कारण माझं जीवावर प्रेम आहे. जीवाचं आणि माझं दोघांचंही एकमेकांवर खूप प्रेम आहे. आम्ही दोघं एकमेकांशिवाय नाही राहू शकत. मला जीवाशी लग्न करायचं आहे. आता मात्र काव्या असं म्हणतात सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. नंदिनी खालीच कोसळते. नंदिनी लगेच धावत धावत रूममध्ये जाते आणि स्वतःला कोंडून घेते. आता सर्वजण हादरतात. तेव्हा लगेच जीवा काव्याजवळ येतो आणि म्हणतो, काय केलंस तू हे काव्या? अगं बघ, नंदिनीने स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला आहे. ती दार उघडून घेत नाही आहे. तिने काही जर जीवाचं बरं वाईट करून घेतलं तर याद राहा. तेव्हा काव्या म्हणते, तुला तर माझ्या प्रेमाबद्दल नात्याबद्दल काही वाटतच नव्हतं, मग शेवटी मी काय करणार, म्हणून मी सगळ्यांना सांगितलं. आता सर्वजण नंदिनीच्या मागे धावतात. काव्या एकटी पडलेली असते, पण नंदिनी काही दार उघडत नाही. तर आता पार्थ म्हणतो, जीवा दार तोड. आणि आता जीवा शेवटी दार तोडतो आणि बघतात तर काय, नंदिनी खाली कोसळलेली असते आणि तिच्या तोंडातून फेस आलेला असतो. आता ते बघून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. जीवा येतो आणि काव्याच्या थोबाडीत वाजवतो, काय केलंस तू हे बघ, तुझ्यामुळे आज तुझ्या ताईवर काय वेळ आली आहे ही. आणि आज इथे सांगतो मी तुला की माझं तुझ्यावर प्रेम नाही आहे. मला नंदिनीशी संसार करायचा आहे आणि मी नंदिनीचाच नवरा आहे आणि आयुष्यभर आम्ही दोघं एकत्र राहणार आहोत. ते ऐकून आता काव्याला मोठा धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.